एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध प्रलंबित असलेल्या मागण्याच्या संदर्भात राज्य शासनाला महसूल राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं सव्वीस सहा रोजी निवेदन देऊन आंदोलनाचे पुढील टप्पे जाहीर करण्यात आले होते. त्या अनुषंगाने दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी आम्ही काळ्या फिती लावून काम केलं. तसंच बारा तारखेला लेखणी बंद आंदोलन केलं आणि आज दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीसपासून आम्ही बेमुदत संपावर जातो. शासनाकडे दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या आमच्या मागण्या हे मान्य होत नाही, तसंच आमच्या मागण्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाही. यामुळे आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप करण्याचा निर्णय घेतला आहे आणि आज दिनांक पंधरापासून आमचा बेमुदत संप आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या सर्वतोपरी मान्य होत नाही, तोपर्यंत आम्ही हा संप चालू ठेवणार आहोत, असे महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं मी जाहीर करतो.
महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा.